नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने शंभर दिवसाचा प्लॅन तयार केलेला आहे. शंभर दिवसामध्ये संपूर्ण विभागामध्ये जेवढेही विभाग आहेत त्या विभागामधील शंभर दिवसाचा कामाचा आराखडा तयार करून त्याची गुणवत्ता कशी वाढणार याकडे लक्ष देण्यासंदर्भात महत्त्वाच्या सूचना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वांना दिलेल्या आहेत. त्याच शिक्षण विभागामध्ये सुद्धा खूप मोठा बदल झाल्याची चर्चा या ठिकाणी सुरू आहे. यामध्ये आत्ता पहिलीपासून म्हणजे अनुदानित ज्या शाळा असतात, मराठी माध्यमच्या ज्या शाळा असतात त्या सर्व मान्यताप्राप्त शाळांमध्ये आत्ता C B S E pattern सुरू केला जाणार आहे. आता हा C B S E pattern नेमका कसा असणार आहे, कोणत्या टप्प्यांमध्ये सुरू असणार आहे, हा C B S E pattern का सुरू केला जाणार याच्याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री दादा भुसे पुणे दौऱ्यावरती असताना त्यांनी शालेय शिक्षण विभागाच्या कामकाजाचा आढावा घेतला आणि त्यावेळेस त्यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्टपणे सांगितलं की दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी पहिल्या टप्प्यामध्ये इयत्ता पहिलीसाठी सी बी एस ई अभ्यासक्रम सुरू केला जाणार आहे आणि त्यानंतर दोन हजार सव्वीस आणि सत्तावीस या शैक्षणिक वर्षासाठी सेकंड टर्म म्हणजे दुसरा टप्पा हा सी बी एस ई पॅटर्नसाठी सुरू केला जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पहिलीसाठी फक्त हा अभ्यासक्रम सुरू केला जाणार आहे आणि यानंतर टप्प्याटप्प्याने बाकीच्या वर्गांमध्ये सुद्धा सी बी एस ई अभ्यासक्रम सुरू केला जाण्याची माहिती दादा भुसे यांनी माध्यमांशी देताना केली. यामध्ये ते असेही म्हटलं की आत्ता सी बी एस ई पॅटर्नच्या माध्यमातून शिक्षणाचा गुणवत्ता कशा पद्धतीने वाढवता येणार यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. त्यासाठी शिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी किंवा केंद्र प्रमुख हे जे लोक आहेत यांचा खूप मदत होणार आहे किंवा यांची मदत घेऊन या सगळ्या गोष्टी केल्या जाणार आहेत. यामध्ये ते असं म्हटलं की जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमधील विद्यार्थी संख्या कमी होत आहेत. का विद्यार्थी संख्या कमी होत आहेत याचा जर अभ्यास जर केला तर अनेक पालक शिक्षणासाठी किंवा शिक्षण चांगलं मिळावं यासाठी मराठी माध्यमच्या शाळा सोडून सी बी एस ई किंवा इंग्लिश मीडियमच्या शाळांमध्ये प्रवेश घेत आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील ज्या मराठी माध्यमच्या ज्या शाळा आहेत, विशेषतः ज्या जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये विद्यार्थी संख्या कमी होत आहेत. त्याचा परिणाम त्या ठिकाणी असलेल्या शिक्षकांच्या संख्येवर सुद्धा होत आहेत. विद्यार्थी संख्या कमी असल्यामुळे त्या ठिकाणच्या शाळा बंद केल्या जात आहेत किंवा बंद केल्या जाऊ शकतात अशी सुद्धा चर्चा आहेत. या सर्व चर्चा कुठेतरी थांबाव्यात. ग्रामीण भागातील विद्यार्थी बाहेरच्या ठिकाणी जाऊ नये, ग्रामीण भागातील विद्यार्थी शिक्षणासाठी दुसऱ्या शाळांमध्ये इंग्लिश मीडियमच्या शाळांमध्ये प्रवेश घेऊ नये यासाठी त्या विद्यार्थ्यांना त्याच गावामध्ये गुणवत्तापूर्वक दर्जेदार शिक्षण कसं मिळावं यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. त्याचबरोबर हा शिक्षण पॅटर्न किंवा हे शिक्षण अभ्यासक्रम आपल्या जिल्हा परिषद शाळांमध्ये सुरू केल्यानंतर याची संपूर्ण अभ्यासक्रमाची जबाबदारी ही बालभारती यांच्याकडे दिलेली आहे.
त्यामुळे बालभारती यांनी अभ्यासक्रम छापून तो शिक्षकांपर्यंत लवकरात लवकर पोहोच करण्यासंदर्भात सुद्धा सूचना शालेय शिक्षण विभागाला राधा भुसे यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांनी असंही सुद्धा म्हटलं की वर्षभरामध्ये या सर्व शिक्षकांना या अभ्यासक्रमाचं ट्रेनिंग दिलं जाणार आहे किंवा त्यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि त्या प्रशिक्षणाच्या आधारे पुढच्या टप्प्यामध्ये हे बाकीच्या वर्गांना सुद्धा अभ्यासक्रम सुरू केला जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो दोन हजार पंचवीस सव्वीस म्हणजे आत्ता जो शैक्षणिक वर्ष सुरू होणार आहे या शैक्षणिक वर्षामध्ये C B S E pattern हा जिल्हा परिषद शाळा किंवा अनुदानित शाळांमध्ये राबवण्यासंदर्भातचा महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे आणि या संदर्भात सर्व विभागांना, सर्व डिपार्टमेंटना सूचना सुद्धा केलेल्या आहेत. यावरती काम सुद्धा सुरू झालेले आहेत. त्यामुळे मित्रांनो पालकांच्या मनामध्ये जो गैरसमज होता की आमच्या शाळेत आमच्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळत नाही, जिल्हा परिषद शाळेमध्ये अभ्यासक्रम योग्य नाही आहे, सी बी एस सीचे विद्यार्थी असतात ते स्पर्धा परीक्षेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने यश मिळवतात, ग्रामीण भागातील विद्यार्थी ज्या ठिकाणी आहेत त्याच ठिकाणी राहत आहेत, असा जो गैरसमज निर्माण झाला होता किंवा अशी जी चर्चा सुरू झाली होती या चर्चावरती सर्वात महत्त्वाचा उपाय किंवा सर्वात महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी राज्य सरकारने घेतलेला आहे. मित्रांनो अशा पद्धतीने शिक्षण विभागामध्ये झालेला हा बदल या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. C B S E पॅटर्नमुळे विद्यार्थ्यांना किंवा त्या ग्रामीण भागातील शाळांना काय फायदा होऊ शकतो याच्याविषयी संपूर्ण माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत, सर्व पालकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.